नमस्कार, एस के न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज रंगपंचमीचा सण. रंगपंचमी सणानिमित्त एस के न्यूज चॅनलतर्फे आपल्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. याचबरोबर आपले लातूर जिल्ह्याचे एस पी, जिल्हा पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांनी सगळ्या जनतेला, लातूरकरांना शुभेच्छा दिल्या आहेत. त्यांनी आपल्यापासून दुसऱ्यांना त्रास होणार नाही आणि कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही याची दक्षता घेऊन रंगपंचमी उत्साहात साजरी करण्याचं आवाहन केलं आहे. पाहूयात जिल्हा पोलीस अधीक्षक सोमय मुंडे काय म्हणतात ते.
मोठ्या उत्साहात लातूर जिल्ह्यामध्ये रंगपंचमी साजरी केली जाते. मोठ्या उत्साहात ही रंगपंचमी रस्त्यावर केली जाणार आहे. सार्वजनिक ठिकाणी काही जागी के केली जाते. यासाठी कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस प्रशासन तैनात असणार आहे. लातूर पोलीस दलातील सर्व अंमलदार, सर्व अधिकारी, त्याचबरोबर नऊशे होमगार्ड व दोन S R P F platoon यावेळी सज्ज असणार आहेत. सर्व नागरिकांना या मेसेजच्याद्वारे आवाहन केले जाते की कोणताही अनुचित प्रकार घडू नये, आपल्यामुळे कोणाला त्रास होऊ नये याची खबरदारी घ्यावी. महिलांना व मुलींना या मेसेजच्याद्वारे आवाहन केले जाते की कोणताही त्रास असल्यास, कुठेही प्रॉब्लेम असल्यास एकशे बाराला कॉल करावा, तात्काळ तुम्हाला मदत भेटेल. दामिनी पथकाची गस्त, त्याचबरोबर पोलीस प्रशास प्रशासनाची गस्त या कालावधीमध्ये कंटिन्युअसली असणार आहे, नाकाबंदी असणार आहे. रंगपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा.